घरी आल्यावर दोन दिवस.
नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता पहा आमच्या मागं किती गयाठा पडलेला आहे आणि हा गयाठा आहे या पोरीचा. आता हे जाणार आहे गावाले. शाहू दीदी कुठे चालली बाबा? हे गेल्यावर आम्हाला एवढं बाहेर जाणार आहे की शाहूचं जेवण, आंघोळ सगळं हेच करते माझी भाची. शाहू झोपेतून उठला की पाण्यातून त्याला तेच काढते, तेच जीव घालते, पाणी वगैरे तेच पाजते. आणि आता गेल्यावर इतकं बाहेर जाणार आहे छुटकुले. छुटकू दीदी कुठे जाते बाबा? भूर आहे ना? हा गाणं मान दीदीला शाहू. बाबुल की दुआई लेती जा, जा तुझको सुखी संसार. म्हणजे ते सासरी नाही चालली, ते माहेरीच चालली, तिच्या घरी जाणार आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर इथं आली होती. दरवर्षी एक महिन्यासाठी ते इथे येत असते आणि एवढा लढाून लावून जाते की ते गेली की आम्हाला पंधरा दिवस मस्त रडणं पुरते. तर आता आम्हाला हसायला म्हणला, पण आता ते गेल्यावर तर मग आता यावर्षी तर शाहूच रडणार आहे जास्त, कारण की शाहू इतकं भारी जाणार आहे आणि मला त्याच्यापेक्षा भारी जाणार आहे. कारण सगळं सगळं हे करते शाहूचं. शाहूची बिलकुल टेन्शन नाही आम्हाला. शाहूचं झोपेतून उठल्यावर तर किती वेळ माझ्याजवळ येत नाही, तेच वागवते, तेच पाहते, तेच जीव घालते, सगळं सगळं त्याचं ते करते, आंघोळ करते, झोपून देत त्याला ते. हे इथून गेली म्हणजे आम्हाला जास्त भारी जाते. त्याच्यानं आम्ही दादाला सांगितलं की तिला घ्यायला येऊ नको आणि आम्हीच तिला पोचून देणार आहे उद्या. तर तिथून आल्यावर थोडंसं असं वाटतं की आपल्या आपणही गावाला गेलो होतो, कारण की मी यावर्षी दिवाळीपासून आता माहेरी गेलीच नाही आहे. तर मी दोन दिवसासाठी माहेर जाणार आहे. तिला म्हटलं मीच तुमच्यासोबत येतो, तुला नेऊन घालतो. आणि तिकडून आल्यावर म्हणजे कसं आपल्याला असं वाटतं गावून आलं आपलं थोडंसं मन लागते. आणि इथून जर ते गेली तर बस मग तर काही आमचं खरं नाही आहे. अशी घरात पोरी असल्या म्हणजे जर अशी घरात करमणूक राहते. हे असली म्हणजे प्रत्येकाचा बडबड चालू असते, मामाजी असं झालं, आत्या तसं झालं, आणि चालूच असते तिचं काही ना काही काही ना काही.
आता माझी बॅग पॅक करणं झालं.
आणि ते गेली की पूर्ण घर सुनं सुनं होऊन जाते. पोरी अशाच असते, जोपर्यंत आहे घरात तोपर्यंत खूप चांगलं वाटते, घरात भरभराट वाटते घरात. आणि घरातून गेल्या की बस घर सुनं सुनं होऊन जाते. आणि मग एक जण या कोपऱ्यात बसते, एक जण त्या कोपऱ्यात बसते, प्रत्येक जण चिमून बसलेलं असते आमच्या घरातलं. आतापर्यंत आम्ही तिघच होतो, आता शाहू आम्हाला सोबत झाला. शाहूही चिडचिड करणारच आहे, ते दिसणार नाही आहे तर, कारण आता थोडं जर ते बाहेर गेली की शाहूचं चिडचिड चालू होऊन जाते. तर आता मी बॅग वगैरे भरणार आहे, तिची बॅग भरून झाली, आता मी बॅग भरणार आहे. तर आता जर माहेरी तू भरून देतो
नाही, मीच भरून देतो. हा.
कपडे काढून तर ना, कपडे घेत नाही मी जास्त, कारण दोनच दिवसासाठी जायचं आहे आम्हाला, तर कपडे काही देत नाही जास्त. आणि लहान बाळ आहे त्याच्यामुळे बॅगही घेऊ शकत नाही आणि यांच्या हाती जास्त ओझं जमत. उद्या आम्ही मामाच्या घरी जाऊ संध्याकाळपर्यंत आणि रात्रभर मामाकडे थांबू आणि तिथून मग माझ्या माहेरी जाऊ.
तर असं आहे मग आमचं गाव एक दोन दिवसाचंच गाव असते आमचं. दिवाळीच्या वेळेसही तसंच असतं. तसंही मी जास्त दिवस राहतच नाही, कारण माझ्या मृगांगला त्याच्या बाबाशिवाय बिलकुल करमत नाही. दोन तीन दिवस चांगला राहते आणि मग रडते तो बाबा बाबा करून चालूच असते, घ्यायला या बाबा घ्यायला या.
ए पिल्लू, काय करते मग तू छोटू?
त्याच्यामुळे मी तो झाला तेव्हापासून बाहेर जाणं एकदम कमी केलं आहे. त्याला करमत नाही, कारण त्याला बाबाशिवाय राहायची सवय नाही आहे.
पिल्ला, ए छाऊ, आजी कडे जाते बाबा, ती कडे जाते का मा?
घरी जरी त्याचे बाबा बाहेर गे म्हणजे रात्रीच्या वेळानं आले तरी तो झोपत नाही बाबा येईपर्यंत आणि जेवत पण नाही. त्याच्यानं मी जास्त गावाला राहतच नाही, कम खूप कमी राहते. आणि आता यांच्या तब्येतच्या आता माझं जाणं होतच नाही.
आता टॉप कुठे? आता शावले कोणतं टॉप घालून देऊ?
तर आता हे आली होती, कारण गावाला जाणं आणि ते इकडून जायच्या वेळेस पॅकिंग करा, तिकडून आलं की पूर्ण बॅग खाली करा करा त्यातलं सगळं धुवा आणि एवढं जीवार येते माझ्या गावाला जाणं आणि त्यातलं सगळं कपडे धुणं आणि हे लेकरं शिळशिळ शिळशिळ होऊन जाते पूर्ण.
नाही का, चिची चिची होऊन जाते म्हणते.
दिवाळीला गेलो होतो आम्ही, तिकडून आल्यावर तब्येता बिघडल्या आमच्या तिघा चौघाच्याही तब्येता बिघडल्या.
इकडे बाई शाहू, ए शाहू, इकडे बाई,
तर म्हटलं आता शाहू मोठा होईपर्यंत बाहेर जायचंच नाही, कुठंच नाही. आणि माझा मृगांक मोठा होईपर्यंत, दीड वर्षाचा होईपर्यंत मी माहेरी गेली नाही.
ए शाहू,
नाही शाहू टाकलो
हाय ना चावले बाबा, आजीकडे जाते.
दहा शाहू बिचारा दहा महिन्याचाच आहे.
बुई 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 ओले बम्माच लेकलो.
हा बाबा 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 शावळी बाबा बुगडी बाबा.
ओले बम्मा.
तर इथे आमची पॅकिंग वगैरे चालू होती. आम्ही दुपारचीच पॅकिंग करून घेतली, कारण आमच्या वाडीत पेरणं होतं आणि पेरण्यासाठीच आम्ही थांबलेलो होतो. तर पेरणं होतं दुपारी, यांनी सगळ्यांनी जाऊन पाहिलं वाडीत, म्हणजे माझी भाची वाडी पाहायला गेली होती, मुलगाही गेला होता, वाडी पाहायला गेले हे. तर पेरणं होतं रात्रीचं. मग रात्री नऊ साडेनऊ वाजले पेरण्याले, खूप वेळ झाला. आणि हे बघा, हे आहे माझे शेत, हे आमची वाडी आहे. आमच्या वाडीचं पाणी आलेलं आहे कॅनलचं, तर टाकं बनवलेलं आहे. आणि हे रात्रीचं पेरणं असल्यामुळे दिसलं नाही. रात्री साडेनऊ वाजले पेरण्याला, तर एक तास सुटलेलं होतं. तर त्या एका तासात तूर टोपायची होती, तर हे सगळे सकाळी तूर टोपासाठी गेले होते. आणि त्यानंतर मग आम्ही तयारी वगैरे केली, जेवणं केले घरी. तर दोन वाजता आम्ही घरून निघालो. घरून निघालो तेव्हा खूप पाऊस चालू झाला, इतका जोराचा पाऊस होता की आम्ही थांबलो. आणि मग शेवट निघालो तर अमरावतीला गेल्यावर आम्हाला पुन्हा पाऊस लागला. आता मामाच्या घरी गेल चाललेलो आहोत, पोचणारच आहो. आणि मामाच्या घरून आम्ही सकाळीच आज निघालो आमच्या माझ्या माहेरी यासाठी. तर आता भावाकडे जाणार आहे. आम्ही डेपोत आलेलो आहे आणि आता इथून सकाळची गाडी आहे, तर आम्ही दहा वाजेपर्यंत माझ्या माहेरी पोचून जाऊ. आणि आता आम्ही माझ्या माहेरी आलेलो आहे. तर हे आहे माझं माहेरचं घर. आणि इथे आल्यावर फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर मुलांनी कॅरम खेळायला सुरुवात केली. त्याला असं वाटतं पण मामाच्या घरी आलो की मस्त मजा करायला चालू, मस्त कॅरम वगैरे खेळणं चालू होतं. आणि आंबे खाणंही हातानं चालू नव्हतं.
कारण हे तीनही पोरं मस्त दिदीच्या हातून सेवा करून घेते. आणि आज आहे वीस जून. वीस जूनला असते माझ्या भावाची मॅरेज ॲनिव्हर्सरी. तर आज ॲनिव्हर्सरी आहे त्याची, तर त्यासाठी आम्ही आजच इथं आलो. मामाच्या घरी थांबण्याचा खूप आग्रह केला होता, पण ते आम्ही थांबलो नाही. तर चला म्हटलं, दादा बहिणीची ॲनिव्हर्सरी आहे, कधी आपण ॲनिव्हर्सरी येत नाही, आता आला आहे तर याच दिवशी येऊन जाव. तर चला भेटू आपण अशाच एका ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.